नाव काय आजी तुमचं?
ताराबाई.
पूर्ण नाव?
ताराबाई बबनराव मोठे.
बर, काय होतोय त्रास?
दात दुखतेत, खाता येत नाही.
बर. हम्म.
परत अधूनमधून जीभ चावल्या जाते दाताखाली.
बर बर.
मग जिभेला बी जखमा होत्यात.
हम्म हम्म हम्म.
मग त्याच्यामुळं ती काही खुरडे होते.
बर बर.
राहिले होते थोडे, मग ती जेवण जा खाताच येत नव्हतं, म्हणून काढावं लागले.
बरोबर बरोबर बर. बर बर बर.
हां.
बर, मग आता दात सगळे आपले काढून झालेत, आता काय त्रास होतो?
हां. आता त्रास काहीच होत नाही.
बरोबर. मग जेवणाचं कसं, पण जेवता येत नाही व्यवस्थित दात काढल्यामुळं,
हां हां, मग ते पातळ करूनच गिळावंच लागतं.
गिळावं लागतं, पचन होत नाही.
हां हां.
बरोबर. मग आपण तुम्हाला एक चांगली कवळी बनवू, चालेल ना?
हां, चालेल ना.
दात बघू द्या मला तुमचे.
हं.
हा करा. हम्म, आता जखम त्या सगळ्या भरल्यात तुमच्या. बरोबर. हम्म. हम्म. बंद करा थोडं. हा, बरोबर. ठीक आहे, मग आपण चांगली माप घेऊन तुमची चांगली कवळी बनवू.
चालेल ना.
हा, हम्म.
हां
बनून आली, आपण बघू.
हां. हां
हा, लावून बघू कशी बसते, काय बसते. हा,
हां.
हा करा. लोअरला पण एकदम छान सेक्शन आले. बंद करा, बघू द्या मला. बंद करा. चावूनच ठेवा, चावून ठेवा. हा, एकदम छान आले.
एकदम छान दात वाटता वाटतायत. हम्म?
हं.
आता नाव सांगा तुमचं.
ताराबाई बबनराव मोठे.
बर, अरे वा, बोलता तर छान येतंय तुम्हाला. एकदा हसून दाखवा. बरोबर बरोबर बरोबर. चावून बघा बरं, चावून बघा. दुखतं का कुठे चावल्यावर? एक ते दहा म्हणा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हम्म, खूप छान बोलता येते. चावून बघा घट्ट. चावल्यावर कुठं दुखतं का, त्रास होतो का? आता एकदा समोर बघून हसा, स्माइल द्या. एकदम छान, एकदम छान. आता याची वापरायची सवय लावा. सवय लावल्यावरती बघू आपण कुठे तुम्हाला टोचलं, त्रास झाला तर तेवढं आपण घासून देऊ. हम्म? चालेल.
काय काय?